अवचितवाडी.
अण्णा, मंदिराच्या परिसरात जरी आलं ना तर मन कसं प्रसन्न होतं बा.
राम राम.
राम राम अण्णा, हे आमचा ठीक आहे, बघितला का?
बसा बसा या बसा. नाही गाड्या, दोन दिवस झाले नाही दिसला मला तो.
ठीक आहे, नाही दिसला खरं गावात.
अहो रात्रीपासून गायब येतो.
काय
काल ते रात्री नाही, काल ते चार पाचलाच गेलेला आहे म्हणली आणि परत आलाच नाही. मला वाटलं असं कुठं मंदिरात वगैरे झोपला काय, रात्री भजन होतं ना म्हणून मी मंदिरात आलो बघायला, तर मंदिरात बी नाही. भजनावाली म्हणले आमच्याकडे नव्हता.
नाही, ठीक आहे, दिसलंच नाही.
आयला मग गेलाय कुठं येऊ किडा?
आणि गावात आहे ना जरा वेगळ्या म, पोरी दिसायला लागल्या. अहो deputy, काल आहे ना दोन पोरी चालले होते, नुसते डोळे उघडे बारकाले होते.
हा हा
मी हाटाकलो, बोलले नाही राव, वेगळ्या वाटल्या मला, ते गेले भाऊ तसंच.
अण्णा म्हणते ते खरं आहे बरं का. ज्याला मी काल पारावर बसलो होतो तर तिकून दोघी जणी आल्या, त्या स्कार्फ वगैरे बांधलेला होता आणि आम्हाला पाहिलं चपकल्यावर झाले, लगेच रस्ता बदलून गेले.
हा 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 नाही नाही, पण पोरींचा याचा काय विषय आहे याचा?
deputy तुम्हाला सांगतो, आपल्या अवचितवाडीच्या पलीकडे गाव नाही का पिंपळवाडी म्हणून, त्या गावातले दोन पोरं गायब आहेत मागच्या आठवड्यात.
हा कस काय, कधीपासून?
दोन आठवडे झाले,
आयला मग हे पोरं धाराची गँग बिंग आली काय?
सांगता येत नाही deputy काही.
काय कळा ना भाऊ.
आणि एक तर आपला डिग्या निसता वयाने मोठा आहे, दिसायला बारीक आहे.
हा दिसा ते बारीक आहे दुसरा दिसा.
हा पोरग नेल असन.
आयला मला तर आता टेन्शनच वाढलं तुम्ही तर.
हो काय झालंय नेमकी मला सांग ना.
अरे आपला डिग्या कालपासून गायब आहे म्हणते deputy.
हा नाही नाही.
आपल्याला कुठे दिसला का? मग मी त्यांना आणि अण्णाला बी गावात दोन पोरी दिसल्या आणि आपल्याला आपल्याला नाही का त्या पारावर चालत त्याची दिसल्या दोघी त्या
हा ना, दोन पोरी वेगळ्याच दिसल्या रे.
अयो मी आत्ता पाहिल्यात खालच्या आळीला येता दोघी जणी तोंड बिंड बांधून येता, दो खाली वर येता.
आता. हा असं ना
हा
हा
चला बरं, कुठं बघितल्यात
खालच्या आळीला येता.
चला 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 deputy,
बघून ना कळन तरी काय नेमकं.
आपण त्यांना खरं नाही काही सध्या.
पाटला करा भाऊ. हा ना.
तुला सांगते काय टाळी पण देता येत नाही. येडी आहे बाई.
कोणाच्या इथं आलात ग तुम्ही?
तुला काय करायचं बाई, कोणाची इथं आले?
अगं तुम्ही या गावात पहिल्यांदाच दिसल्या, मी ह्या गावातलीच आहे म्हणून विचारलं.
हिला तर लय चौकशी बया, आम्ही आयुष्ययुगान काळातले.
अगं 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 तुमच्या थोबाड बघून तसंच वाटतंय का? अगोदर तोंडाचे आहे का? तुम्हाला नीट बोलता येत नाही का? मी चांगलं विचारलं ना, कोणाच्या इथं आल्या, कोणाकडे आल्या, रस्ता चुकला काय ते विचारायचं होतं मला.
अगं बाई नीटच बोलले ना, एवढं काय वाईट बोलले का तुला? लागली भांडणं करायला बघ ना.
ए काय बाया आहेत भैया, पोरी का बाया, निघा इथून. काय तोंड कुणीकडचे, नीट बोलायचं बी आकली नाही पोरींना तर.
अगं बघ ना तिच्या गळ्यातलं किती छान आहे बाई, मला तर लय आवडलं, किती लांब आहे बघ ना, कशी चालली बघ ना ठुमकत. जाऊ दे चल, आपल्याला काय करायचं मरू दे बाई.
आता नेमकी कुठं पाहिले होते?
थांबा थांबा थांबा, अरे मला आठवावं लागणार आता. इथं तीन फाटे फुटले deputy, कोणत्या फाट्याला गेले? मला इथं भेटल्या होत्या.
इकडे जाता नाही बघितलं का कुठं गेले ते?
हा नाही नाही, मी कशाला बघू म्हणलं, आहेत पोरी.
अरे पण बाहेरचे लोक गावात येतात आपल्या, निदान विचारायचं ना कोण आहेत काय आहे. मला दिसले असतं मी विचारले असत्या.
अहो बाया माणसाला कसं विचारावा, ड्रेस
deputy
हा
घातलेले होते.
सुगंधाबाई कुणाला त्यांना विचारू आपण.
विचारा बरं त्यांना, विचारा बरं.
काय हो, काय झालं?
Sugandha ताई, इथून दोन पोरी जाताना बघितले हो तुम्ही?
अरे हा, अहो आताच दोन पोरी गेल्यात. मी
हो
बघितलं
त्यांना विचारलं तुम्ही कोण आहेत, असे उलटे पालटे उत्तर देत होते मला.
हा, कुठं गेले नेमक्या?
अयो, बांधलेले होते ना.
हा, तोंड बांधलं होतं, सरळ गेल्या ह्या रस्त्याने खाली.
Sugandha, तू काळजी घे बाई, पोर घरी दिसतेत, येते तुला उचलून.
हा, का बरं? हा
हा, कवा उचलून यायच्या पात्या सुद्धा लागून नाही द्यायची ते.
बाई, चालले बाई मी तर.
अरे चला इकडं, दुसऱ्या पोराला सांगत त्यांना सांगत बसले होय. चला
जपून जा बरं का.
अण्णा चला.
ए झाल्या, चल. पुढे पाहिजे आता पोलीस स्टेशनला फोन करायचा का?
काय बॉय हे डोक्याला गावात पण हा हा केलाय बाबा.
शांत बाई, बरोबर आहे ना बाई?
पुढे पुढे इकडे इकडे या.
काय रे
सत्या.
त्याच त्याच्यात का?
हा
हो बाई, ते आलेत ना, पळला बाई पटकन. इकडे रोड नाही बाई, इकडे रोड नाही, चल इकडे इकडे पळला बाई फास्ट. काय पळत ती, पटापट पळ. आले बाई ते.
ए पोरियो थांबा, ए पोरियो, ए
पळला पटकन, पळ पटकन.
ए, एक मिनिट, ए थांब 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 थांब.
काय
त्या अशा आपण सगळे माग गेलो ना, हाती लागणार नाही ते, बरोबर आपल्या गुलाट्या देऊ राहिले. तुम्ही काय करा, तुम्ही दोघं जण इकडून जा आणि आम्ही दोघं इकडून जातो, बरोबर दोन्ही साईडने जाऊन धरू.
हा
जा पटकन, चला अण्णा या.
अ, बरं झालं त्यांना लय भारी चुकान दिला. आता आता आहे ना काहीच भीती नाही इथं, आता ते काही येणार नाही. बनवू आपण रील, चल मस्त कंबर हलवा. हा चल, नाच ग घुमा कशी मी नाचू.
ए बाई, असं नव्हतं ना बाई, असं
अण्णा हे तो डिग्याचा आवाज आहे, शंभर टक्के रात्री डिग्या धरून आणला यांनी. आपण जर आलो नसतो ना तर आज डिग्या जात होता. चला
असं करते ना दुसरं काहीतरी.
मग डायलॉग येतो का तुला?
हा
म्हण मग
काय म्हणे जाणं.
गाणंच म्हण ना, चल. नाच ग घुमा, कंबर हलवा असं, नाच ग घुमा कशी
ए ए बाई, असं ना तो काय?
कंबर हली ती का नाही? फेमस व्हायचंय का नाही तुला? मी तू
अरे पण फेमस उडं असं उडं बाई बाई.
मी मॅडम आहे ना, तू काय आहे?
अरे पण आहे पण असं कुठं?
नाच, कंबर हलव, हलव कंबर, नाच ग घुमा.
कुणालचे आहेत का तुम्ही? हे कुणालचे आहेत? होय कुणालचे आहेत तुम्ही? जरा जरा जरा. होय कोणचे कोणचे पोरं चोरलेत?
हा ना यांना, हा ना.
होय ए कोणाचे आहेत का तुम्ही? ए कुणालचे आहेत तुम्ही? कोणाचे आहेत? काढ काढ
इदल इदल.
काढ त्याचं काढ.
डिंगा बाई,
अरे ही तर योगेश बाई, योगेश बाई ही गावातली, ही आमची डिग्या बाई.
डिंग्या बाई. हा
काय चाललंय ना आलाय का हो तुमचं? आणि तू रात्रीपासून कुठं गायब होता?
अहो deputy येऊ द्या मला म्हणला चाल नाही का आपण व्हिडिओ काढी जाऊ, रील्स स्टार्ट व्हायचं आपल्याला, मग रील्स काढी जाऊ म्हणजे ना असं चोरून लपून आहे ना रील्स काढू म्हणे आपण. आणि
चो असं ना, चोरून लपून काढ.
रील स्टार होते का नालाय का? मी रात्री धरून वाट बघतोय तिकडं, ती ब- तिच्या जीव टांगणीला लागला, सकाळपासून घरी आला नाही आणि तू रात्री येऊ होता काय मुकाबला?
येऊ दे तिथं होतो, जेवलो आणि आम्ही व्हिडिओ काढायला गेलो आणि परत येऊ दे तिथे झोपलो मग.
जेव्हा नाही तेव्हा दिवसाला फोन, दिवसाला चार फोन करतो तुला, स- सकाळी रा- दिवसभर फोन लावता नाही आला का नालाय का?
आणि पळत का म्हणून तुम्ही आता आम्हाला सोडून?
आणि आता कोण पळत होतो तुम्ही?
अहो तुम्हाला घाबरून पळ पळत होतो तुम्ही.
अरे तुला कळत नाही का रे तुम्हाला? अरे झाडावर चढाचा रात चरीचं इचू काट्याचं भ्याव नाही वाटत का? पडे मोडे याला कोणी नीट करावं? काय काय ते पोर अरे रील करायचे तर मोकळं माहिती आहे की झाडावर पडे एखादं मग हे तर मरून जाईल. हा याचं किती दहा किलो वजन नाही याचं.
अहो याला आहे ना आम्ही घरी गेलो टांगू टांगू हातो नालायकाला. आता ह्यो आहे ना रील पाय येडा झालाय, घरी काम नाही काय नाही, ते दूध प्यायचं नाही, सकाळच्या बाहेर दूध बी दिलं ते प्यायचं नाही, नाश्ता करा नाही, सकाळ सकाळी येऊ घ्यायचं कर.
मी काय घातले हे?
अहो ते चंपा आणि भागाच्या रील बनितो आम्ही लय फेमस.
चला चंपान बागा तुला घरी दाखवतो, याला घ्या याला घ्या, याच्या घरी दाखवू चंपान बागा.
चंपा.
अहो.